पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर. खापा पोलिसांनी पुराव्याशिवाय बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर कारवाई केल्याचा आरोप. खापा पोलीस स्टेशन येथे SDPO Anil Maske यांना निवेदन. गोतस्करीत वापरण्यात येणारी टवेरा गाडी जाळल्याच्या आरोपावरून खापा पोलिसांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना कोणत्याही विनाठोस पुराव्याच्या आधारावर अटक करून आपले अपयश लपवल्याचा आरोप विश्व हिंदू परिषद शाखा रामटेक जिल्ह्याने केला आहे. या संदर्भात शुक्रवारी उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर अनिल म्हस्के व खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील दहिभाते यांना शिष्टमंडळाकडून खापा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. खापा पोलिसांनी कोणत्याही पुराव्याशिवाय परिषदेच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतले. एवढेच नाही तर चौकशीच्या नावाखाली त्याचा शारीरिक छळ केला. कुटुंबियांना भेटू दिले नाही. चौकशीच्या नावाखाली पोलीस इतर लोकांना तासनतास बसवून त्रास देत आहेत. खापा पोलीस स्टेशन हद्दीतून खुलेआम सुरू असलेला गोवंश वाहतूक होत असून यातून पोलिसांची निष्क्रियता समोर येत आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. रामटेक, मौदा, पारशिवनी, कन्हान, खापरखेडा, खापा परिसरातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रामटेक जिल्हा विश्व हिंदू परिषद अध्यक्ष राजू कांबे, उद्धव चौधरी, मंगलप्रसाद घुगे, योगेश जालंधर, अजय साठवणे, महेश पटले, विनोद कोपरकर, सतीश उर्फ बंडू सुरकार, अनिकेत ढोके, सुब्बारावजी चित्ताबतीना, मनीष सोनवणे, कैलास इंगोले, अनिकेत ढोक, राजू धोतरकर आदींचा समावेश होता. CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.